हॅलो नमस्कार सगळ्यांना, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज मी शेवग्याची अशी वेगळी भाजी बनवणार आहे सुकी, खूप टेस्टी लागते एकदम. त्यासाठी बघा मी शेवगा हा कट करून स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. पहा, छोटे छोटे तुकडे करून कट करून घेतलेले आहे. त्यासाठी मी एक मोठा बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, एक अर्धा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. ही आल्याची पेस्ट आहे आणि लसूण पेस्ट आहे. आता आपण कढई गरम करण्यासाठी ठेवूया. आपली कढई गरम झालेली आहे आणि तेल गरम करण्यासाठी ठेवलंय. तेल गरम होऊ द्यायचे. त्याच्यामध्ये मोहरी घालायची अर्धा चमचा, जिरं घातले मी एक चमचा. छान असं तडतडून द्यायचं आहे. शेवगा तर तुम्हाला माहितीच आहे किती औषधी आहे. आता जिरं मोहरी तडतडली आहे, तर बघा तडतड आवाज येतोय. आता आलं लसूण पेस्ट घालूया. मी किसून घेतलेला आहे आलं लसूण. थोडासा हिंग घालू. त्यात आता कांदा घालून घेऊया. चांगला असा परतून घ्यायचा आहे कच्चेपणा जाईपर्यंत. आलं लसणाच्या पेस्टचा असा छान असा सुगंध सुटलेला आहे. हे बघा, आपल्या कांद्याचा कलर बदलायला लागलेला आहे. अजून एखाद दोन मिनिटं परतूया चांगला. जितका छान कांदा शिजेल ना तितकीच भाजीला चांगली टेस्ट येते. अप्रतिम अशी भाजी लागते. भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा आपण वरण भात केलं तर त्याच्याबरोबर तोंडी लावू अशी ही सुकी भाजी करणार आहोत. हे पण झालेला आहे कांदा आपला. आता टोमॅटो घालून घेऊया. तो पण चांगला मऊ पडेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
हे पहा, टोमॅटो पण आपला झालेला आहे चांगला मऊ. आता काय करणार आहोत आपण, ते जरा थोडं बाजूला सरकून घेऊया. याच्यात आहे ना एक एक दीड चमचा आपण पांढरे तीळ घालायचे. ते चांगले तेलात परतून घ्यायचे, तळून घ्यायचे. हे पहा, तीळ आहे ना आता हे थंडीमध्ये आपल्या शरीरासाठी तर खूपच चांगले असतात. चांगले तळून निघले पाहिजे ते त्या कांद्याबरोबर. हे पहा, छान असा आपला कांदा परतून झालेला आहे. आता आपण मसाले घालून घेऊया. बघा, एक चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. हा एक चमचा माझा घरचा मसाला आहे, होममेड. एक चमचा मी धना पावडर घातलेली आहे आणि हळद घातली आहे. छान असं झणझणीत आपल्याला हा शेवगा करायचा आहे. भाकरीबरोबर झणझणीत शेवगा शेवगा असा खूप छान लागतो. आता हे मसाले घातल्यावर आपण एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. हे पाच झालेला आहे आपला मसाला छान असा परतून शिजून. आता त्याच्यात आपण शेवग्याच्या शेंगा घालूया. भरपूर अशा गावच्या शेंगा होत्या, म्हणून म्हटलं सुका शेवगा करावा. चांगला परतून घेऊया एखादं मिनिटभर. शेवग्या अशा चांगल्या मस्त होत्या, ताज्या ताज्या एकदम जाड आणि पण मऊ पटकन शिजणारे आहेत. चवीला पण खूप छान आहेत ह्या शेवग्याच्या शेंगा, आमच्या गावच्या आहेत ह्या. आता याच्यात आपण पाणी घालूया शिजण्यासाठी शेवगा, कारण मी अगोदर शेवगा शिजून नाही घेतलेला. मी एक ग्लास पाणी घातले. आता चवीनुसार मीठ घालून घेऊ. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता ह्या पाण्यामध्ये एक ग्लास पाणी घातलं, त्याच्यामध्ये छान असा शेवगा पण शिजून निघेल. पन्नास टक्के आपण शेवगा शिजून घेऊ अगोदर, नंतर कोथिंबीर आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आता शिजून घेऊया पाच सहा मिनटं अगोदर. हे पहा, आता शिजली का भाजी आपली पाहूया. हे पहा, शिजलेल्या आहेत शेवग्याच्या शेंगा, थोड्याशा फार राहिलेल्या आहेत. अजून एखादी वाफ येऊन दिली का शिजून जातील. आपण आहे ना आता भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, म्हणजे छान असा त्याला मसाला होईल तयार. आता कोथिंबीर घालू मस्त अशी, भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. आता हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. छान अशा लपथपी सुकी भाजी अशी तयार होईल. ते शेंगदाणे घातल्यावर घट्टपणा येतो. आता झाकण ठेवूया आणि एक वाफ येऊ देऊया. तर हे पहा, दोन तीन मिनटं पुन्हा मी चांगलं शिजवून घेतलेलं आहे. हे पहा, आपली शेवग्याची सुकी भाजी लपथपीत अशी भाजी झालेली आहे. आता हे थोड्या वेळ ना वेळाने थंड जसं होईल ना तसं शेंगदाण्यामुळे अजून ते घट्ट होईल. तर आपली शेवग्याची रस्सा भाजी ते सुकी भाजी तयार झालेली आहे. खूप पण नाही सुकी, अजून होईल ती थोडी. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली ना लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझे येणारे नवनवीन व्हिडिओ रोज रोजचे पाहायला मिळतील. आपली ही रेसिपी तयार झालेली आहे.